नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या जीवाला म्हणते, जीवा मी इथे येण्याआधी तू कोणाला तरी इथे पाठवलंस आणि सगळे पुरावे नष्ट केलेस ना, घे माझी शपथ आणि खरं खरं सांग. जीवा म्हणतो, तुझी शपथ मी काहीही केलेलं नाहीये, मलाच माहिती नाही पुरावे गेले तरी कुठे. काव्या म्हणते, ठीक आहे, तू नाही ना काही केलंस, पण आता मी करणार आहे. आता मी खाली जाणार आणि सगळ्यांना ओरडून ओरडून सांगणार की तुझं आणि माझं प्रेम होतं. जीवा म्हणतो, जा तुला काय करायचं ते कर, आता मी पण ॲक्सेप्ट करणार नाहीये. काव्या म्हणते, ठीक आहे, तुला मान्य नाही करायचं आहे ना, नको करूस. आता जीवा तुला जे करायचं ते कर आणि मला जे करायचं ते मी करणार. जीवा घाबरतो. इथे मिथून नंदिनीला सगळं घर दाखवत असतो. लॉनमध्ये ते उभे असतात. मिथून काव्याला आवाज देतो आणि म्हणतो, तिकडे काय करताय दोघं, या खाली. काव्या म्हणते, हो येते ना. काव्या जीवाला म्हणते, जीवा तुला आपलं प्रेम मान्य करायचं नाहीये ना, आता बघ मी काय करते ते. काव्या खाली जाते आणि जीवा तिच्या मागे धावत जातो. इथे खाली मिथून नंदिनीला म्हणतो, नंदिनी या लॉनवरती जीवा तासन तास गप्पा मारायचा. नंदिनी विचारते, जीवा तासन तास गप्पा मारायचे कोणासोबत? हा मित्रांसोबत गप्पा मारत असतील. काव्या म्हणते, ताई अगं मित्रांसोबत कशाला, गर्लफ्रेंडसोबत गप्पा मारत असतील. ताई आता लग्नाला एक महिना झाला आहे आणि महिन्याभरात तुझ्या नवऱ्याने तुला हे सांगितलंच असेल ना त्याचं कोणावर तरी प्रेम आहे म्हणून. नंदिनी विषय बदलते. नंदिनी म्हणते, काव्या काही पण नको बोलूस तू. आणि काय गं एवढा वेळ तिथे आतमध्ये काय करत होतात तुम्ही दोघं? पार्थ विचारतो, काव्या तुम्हाला हे फार्म हाऊस कसं वाटलं, चांगलं वाटलं ना? काव्या म्हणते, सांगते ना तुम्हाला मला फार्म हाऊस कसं वाटलं ते, पण त्याआधी मला तुमच्या सगळ्यांना अजून काहीतरी सांगायचं आहे. नंदिनी विचारते, काय झाले, काय सांगायचं आहे? काव्या सगळं बोलणार तेवढ्यात जीवा तिला थांबवतो. जीवा सगळ्यांचे आभार मानतो. एवढ्या छान जागी, आवडत्या जागी सगळे त्याला इथे घेऊन आलेत, इकडे त्याचा वाढदिवस साजरा करतायत म्हणून सगळ्यांचे आभार मानतो. सगळ्यांच्या छान गप्पा चालू असतात, हसत खेळत सगळे बोलत असतात. काव्या म्हणते, तुमचं झालंय का बोलून? मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे तुम्हाला. नंदिनी म्हणते, बोल, काय सांगायचं तुला? काव्या काही बोलणार तेवढ्यात मिथून म्हणतो, अरे बस बस, तुम्ही इथे बोलत बसाल ना तर रात्र इथेच होईल. आपल्याला संध्याकाळची तयारी करायची आहे, चला आपल्याला वाढदिवसाची तयारी करायची आहे, मटणाचा स्वयंपाक करायचा आहे, चला लवकर. पार्थ, नंदिनी आणि मिथून आतमध्ये जातात. काव्या जीवाला म्हणते, जीवा मी बोलत होते तर मला तू मध्येच कट केलंस ना, पण असं किती वेळा करणार आहेस तू? आज रात्री बारा वाजता वाढदिवस आहे ना तुझा, चल आज रात्री बारा वाजेपर्यंत वेळ तुला दिला. आज रात्री बारा वाजेपर्यंत तुला काय करायचं ते तू कर, तुला जे बोलायचं ते बोल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आज रात्री आपल्या दोघांमधलं प्रेम बारा वाजेपर्यंत सगळ्यांना कळणार म्हणजे कळणारच. काव्या जीवाला धमकावतेने आतमध्ये जाते. इथे जीवा खूप टेन्शनमध्ये असतो.
तर इकडे विक्रांत घरी येतो आणि मानिनीसाठी त्याने गजरा आणलेला असतो. तो आपलं प्रेम व्यक्त करून दाखवत असतो. मानिनी टेन्शनमध्ये असते. ती विक्रांतला म्हणते, अहो आपल्या जीवाला आगीपासून धोका आहे, त्याला आगीपासून सावध राहायला सांगितलं आपल्या गुरुजींनी. विक्रांत म्हणतो, मानिनी तसं काही नाही आहे ग, आणि तू टेन्शन घेऊ नको, जास्त विचार करू नको. मानिनीचं टेन्शन काही कमी होत नाही, ती त्याचा विचार करत राहते. तर इकडे नंदिनीने स्वयंपाक केलेला असतो. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या मगाशी मी म्हणाले होते की मटण छान झणझणीत करते, पण नंतर म्हटलं नको नको करायला तसं, जीवांना त्रास होतो ना झणझणीत मटण खाल्ल्यावरती, म्हणून नको, जरा कमी तिखटाचं केलं आहे मी. आणि तसंही काव्या, पार्थ मस्त एप्रन घालून किचनमध्ये स्वयंपाक करायला आले होते, तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन करतायत ते. काव्या चिडचिड करत बाहेर निघून जात असते. नंदिनी तिला थांबवते. नंदिनी म्हणते, काव्या काय झालंय, एकदम असं चिडचिड करत कुठे चालली आहेस तू? आणि तू माझ्याशी का बोलत नाहीये ग? निघताना किती उत्साही होतीस तू, आणि आता आता झालं तरी काय? काव्या सगळं ठीक तर आहे ना? काव्या म्हणते, हो सगळं ठीक आहे, ही वेळ पुढे सरकत नाहीये ना म्हणून माझी चिडचिड होते. नंदिनी विचारते, का वेळ का पुढे सरकायला पाहिजे तुला? काव्या म्हणते, आता बारा कधी वाजतायत ना याची वाट बघते मी. नंदिनी म्हणते, हो मी पण. काव्या विचारते, का तू का वाट बघते बारा वाजायची? नंदिनी म्हणते, अगं आज जीवांचा बड्डे आहे, माझ्या नवऱ्याचा बड्डे आहे, आणि मग त्यांच्यासाठी मला बारा वाजायची वाट बघायला नको का? काव्या जात असते. नंदिनी तिला थांबवते. नंदिनी म्हणते, काव्या तुला माहिती आहे मी जीवांसाठी छान सरप्राईज प्लॅन केले. काव्या विचारते, काय सरप्राईज? नंदिनी म्हणते, मी तुला सांगते पण माझ्यावर हसायचं नाही हां. काव्या म्हणते, ताई नाही हसणार, मला सांग काय आहे ते सरप्राईज? नंदिनी म्हणते, काव्या मी जीवांसाठी कविता केली आहे. काव्या म्हणते, ताई माणसं प्रेमात पडल्यावरती कविता करतात, म्हणजे याचा अर्थ तू जीवाच्या प्रेमात पडली आहेस का? नंदिनी जीवाचा विचार करते. जीवाने आत्तापर्यंत आपल्यासोबत जो घालवलेला वेळ होता, जीवाने आपली काळजी घेतली होती, हे सगळं तिला आठवतं आणि तिच्या चेहऱ्यावरती गोड स्माईल येतं. काव्या विचारते, ताई बोल ना, तू जीवाच्या प्रेमात पडली आहेस का? नंदिनी लाजत असते. नंदिनी म्हणते, नाही अजून मी प्रेमात नाही पडले आणि मला प्रेमात पडायची घाईसुद्धा नाही आहे. आमच्या दोघांमध्ये आधी छान मैत्री होऊ दे, छान संवाद होऊ देत. आणि प्रेमाचं काय, लग्न झालंय ना, लग्नानंतर होईलच प्रेम. काव्या म्हणते, पण ताई जीवा लग्नाआधीच कोणाच्या प्रेमात असतील तर? नंदिनी विचार करते की काव्याला नेमकं काय सांगायचं आहे का आपल्याला. ती तिच्याकडे बघत राहते. तर इकडे जीवा विचार करत असतो आणि पार्थ तिथून येतो. पार्थ जीवाला म्हणतो, जीवा तुझ्यासाठी हा छान अळणी रसा केलाय, आधी टेस्ट करून बघ कसा झालाय ते सांग मला. पार्थ जीवाला टेस्ट करायला देतो. जीवा ते टेस्ट करतो आणि म्हणतो, छान झालाय पण नेहमीपेक्षा वेगळा झालाय. पार्थ म्हणतो, होणारच ना, तुझ्या बायकोने केलाय. हे एप्रन वगैरे घालून मी फक्त शायनिंग मारतोय, बाकी सगळा स्वयंपाक वगैरे तुझ्या बायकोचा आहे हा.
जीवा, हे फक्त एकच आहे हा, अजून बऱ्याच डिश तुला टेस्ट करायच्या आहेत आणि आता जी डिश बनवणार आहे ना ती तुझी आणि काव्याची फेवरेट डिश आहे. पार्थ किचनमध्ये जातो. इथे जीवा मनात विचार करतो. जीवा मनात म्हणतो, आता मला काव्य आणि माझं नाव एकत्र ऐकायला सुद्धा नको वाटतंय. आमच्या दोघांचं नाव एकत्र आलं तरी मला भीती वाटते. जीवा विचार करत असतो आणि त्याला समोरून मिथून दिसतो. मिथून हळू चोरून लपून कुठेतरी जात असतो. जीवा म्हणतो, मिथून काका असं चोरून लपून कुठे चाललाय? जीवा मिथूनच्या मागे मागे जातो. तर इकडे नंदिनी निघून जात असते. काव्या म्हणते, ताई थांब ना, अगं लग्नाआधीच जीवाचं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम असेल तर? नंदिनीला आठवतं की जीवाचं कोणतं तरी के नावावरून मुलीवरती प्रेम होतं. काव्या म्हणते, ताई बोल ना, असेल प्रेम तर काय करणार आहेस तू? नंदिनी म्हणते, अगं काव्या, असलं प्रेम तर असू देत ना. हे बघ, लग्नाआधी जे असेल ते असेल, पण आता देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आमच्या दोघांची गाठ जुळली आहे ना, बस माझ्यासाठी तेवढंच पुरेसं आहे. काव्या भडकते. काव्या म्हणते, ताई तू अशी कशी आहेस ग? नेमकी कुठल्या मातीची बनली आहेस तू? अगं मगाशी पार्थने सांगितलं ना की लॉनमध्ये उभं राहून जीवा तासन तास कोणाशी तरी गप्पा मारायचा. मग ते कुणाशी गप्पा मारत असतील, तासन तास कुणाशी बोलत असतील, हा विचार येत नाही का तुझ्या मनात? तुला जराही डाऊट वाटत नाही का? नंदिनी म्हणते, यात डाऊट काय वाटायचा? आता तू पण नाही का तासन तास तुझी ती मैत्रीण जीविका तिच्याशी फोनवर बोलत बसायची, मग तेव्हा मी काय तुझ्यावरती डाऊट घेतला होता का? काव्या, तुला माहिती नाही आहे, पण तुला मी एक सांगते, जीवाच्या लग्नाआधीच्या प्रेमाबद्दल मला सगळं माहिती आहे. काव्याला हे ऐकून धक्का बसतो. काव्या म्हणते, काय ताई तुला सगळं माहिती आहे? नंदिनी म्हणते, हो खरंच सांगते, मला जीवांनी स्वतःच सांगितलं होतं. काव्या म्हणते, ताई काय सांगितलं जीवाने तुला, काय बोलते तू हे? नंदिनी म्हणते, खरंच सांगते, नवरा बायकोंमधल्या गोष्टी दुसऱ्या कोणाला सांगू नये म्हणतात, पण तू माझी बहीण आहेस, तुला विश्वासाने सांगायला काही हरकत नाही. नंदिनी पुढे सगळं सांगायला लागते. नंदिनी म्हणते, काव्या, त्या दिवशी कपाटात मला त्यांची रूम आवरताना हँडमोल्ड सापडला होता. एका मुला मुलीचे एकत्र धरलेले हात होते ते. त्याच्यावरती जे के असं लिहिलं होतं. मला अंदाज आला होता की जे फॉर जीवा असेल, पण के फॉर कोण असेल तेच तर मला माहिती नाही आहे. अगं मी जीवाला खोदून खोदून विचारलं तेव्हा मला जीवाने सांगितलं की लग्नाआधी त्यांचं कोणावर तरी एकतर्फी प्रेम होतं. काव्या चिडते. नंदिनी म्हणते, आधी मला ते पटलं होतं, पण नंतर त्यांच्या छातीवरती मला टॅटू पण दिसला होता आणि तो टॅटू क अक्षरावरतून सुरू होत होता. काव्या म्हणते, ताई टॅटू काढण्यापर्यंतचं प्रेम हे एकतर्फी प्रेम असू शकतं असं तुला वाटतं? अगं मला हे ऐकूनही खोटं वाटतंय. नंदिनी म्हणते, अगं तुला वाटणारच, तू काय जीवाची बायको नाहीये, तुला काहीही वाटू शकतं आणि मी जीवाची बायको आहे आणि माझा जीवावरती पूर्ण विश्वास आहे.
आता ते म्हणतायत ना त्यांचं प्रेम होतं एकतर्फी, असेल तसंच. काव्या म्हणते, हो ताई मला माहिती आहे मी जीवाची बायको नाही आहे, पण ताई मी जर जीवाची बायको असले असते ना तर क वरून कुठलं नाव आहे ना ते मी शोधून काढलं असतं. नंदिनी काव्याकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, काव्या नंदिनीला म्हणते, ताई काय वाटतं तुला, क वरून काय नाव असू शकतं? नंदिनी म्हणते, प्लीज हा काव्या, हा काय वेडेपणा चालवला आहेस तू? काव्या म्हणते, ताई मला उत्सुकता आहे. ताई थोडा विचार कर ना आणि विचार करून बोल, मला सांग तुला काय वाटतं, काय नाव असू शकतं ते क वरून? नंदिनी म्हणते, फार मोठं नाव नसेल, दोन किंवा तीन अक्षरी असेल. काव्या म्हणते, किंवा अडीच अक्षरी असेल तर? नंदिनी म्हणते, अडीच अक्षरं म्हणजे काव्या, काव्या पण असू शकतं ना? काव्याच असेल तर? आणि ती काव्या तूच असशील तर? काव्या तुझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम नव्हतं ना लग्नाआधी? काव्या घाबरते, खरं सांगावं की नाही या विचारात असते.